नमस्कार मित्रांनो, मी गणेश पानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. महिला आणि बाल विकास विभाग यांच्या निकालाबाबत खूप प्रतीक्षा तुम्ही करत होते, तर याचा निकाल लागलेला आहे. आता पुढील प्रक्रिया काय असणार आहे, तसेच आता ज्या पदांचे निकाल बाकी आहेत तर त्यांचे निकाल कधी लागणार आहेत याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आगामी काळात मोठ्या प्रमाणात सरकारमध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार पदांसाठी भरती येणार आहे आणि याच्यासाठी खूप साऱ्या उमेदवारांची मागणी होती की सर आम्हाला लाईव्ह स्वरूपाची बॅच तुम्ही उपलब्ध करून द्या. तर आपण ही लाईव्ह बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. मुख्यतः तलाठी ज्या पदासाठी सगळ्यात जास्त क्रेज आहे त्या पदासाठी, तसेच मनपा, नगर परिषद, वन विभाग अशा सर्व विभागांसाठी तुम्हाला ही बॅच कामात येणार आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. तसेच ही जी फीस दिसते याच्यात तुम्हाला आणखी टेन पर्सेंट एक्स्ट्रा डिस्काउंट मिळू शकतो जर तुम्ही जी एम टेन हा कोड यूज केला तर. बघूया काय अपडेट आलेली आहे. बघा, महिला आणि बाल विकास आयुक्तालय यांच्याकडनं प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे. बघूया प्रसिद्धी पत्रकात त्यांनी काय सांगितलेले. त्यांनी सांगितले की आम्ही विविध पदांसाठी जाहिरात काढली होती, त्या अंतर्गत ऑनलाईन परीक्षा दहा दोन दोन हजार पंचवीस ते तेरा दोन दोन हजार पंचवीस आणि सतरा दोन दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात आली होती. ठीक आहे, म्हणजे तुम्ही फेब्रुवारीमध्ये परीक्षा घेतली. वर नमूद ऑनलाईन परीक्षेचा पदनीय आहे, संवर्गनीय आहे निकाल डब्ल्यू सी डी या संकेतस्थळावर दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी दोन जून दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला. त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक निम्न श्रेणी आणि स्वयंपाकी या पदाच्या ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करून व्यावसायिक परीक्षेत प्राप्त ठरलेल्या उमेदवारांची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित आणि वरिष्ठ काळजीवाहक गट ड या पदाची तात्पुरता व प्रत्यक्ष यादी उक्त नमूद स्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे ती पण यादी जी आहे तर ती आलेली संरक्षण अधिकारी गट ब याची जाहिरात, याची जी यादी आहे ती आलेली. मेन म्हणजे याच्यात बघा काय, महिला आणि बाल विकास यांच्यामधील बघा लघु लेखक निम्न श्रेणी या पदासाठीच्या व्यावसायिक परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी, म्हणजे त्यांना आता व्यावसायिक परीक्षा त्यांची स्किल टेस्ट जी आहे तर ती दिलेली आहे. तर याच्यामध्ये त्यांनी स्कोर सांगितलेले आहेत. याच्यामध्ये त्यांनी ज्यांना पंचेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त गुण आहेत तर त्या सर्वांनाच बोलवलेलं आहे. नंतर स्किल टेस्ट क्वालिफाय झाल्यानंतर बाकीच्यांना बोलवलं जाईल. बघा हे लघु लेखक निम्न श्रेणी पुन्हा बघा हे सगळ्या इथे यादी जी आहे तर ते दिलेली, उच्च श्रेणी निम्न श्रेणी ही सगळी यादी जी आहे तर ती दिलेली. एकदा तुम्ही जे आहे तर ते अवश्य इथं बघून घ्यायची यादी.
त्यानंतर बघा संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित या संवर्गाची तात्पुरता निवड यादी आणि प्रतीक्षा यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. म्हणजे इथं निवड यादी त्यांच्याकडून जी आहे तर ती तयार करण्यात आलेली आहे. बघा फॉर एक्झाम्पल इथं शेड्यूल कास्ट एस सी साठीचं फिमेल यांचं सिलेक्शन झालेलं आहे, तर यांना स्कोर आलेला होता एकशे बहात्तरचा. त्याच्यानंतर वेटिंग लिस्ट मधले हे आहेत, त्याच्यानंतर एस सी बी सीचं सिलेक्शन लिस्ट मध्ये यांचं सिलेक्शन झाले, तसेच हे खालचे दोन जे आहे तर ते वेटिंग लिस्ट मध्ये, म्हणजे वरच्यांनी नाही सिलेक्ट केलं तर खालच्यांना जे आहे तर ती संधी इथं मिळणार आहे. पुन्हा ओपनच्या सिलेक्शन लिस्टमध्ये बघा यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ते एस सी कास्ट मध्ये होते पण त्यांचं ओपनच्या याच्यामधनं सिलेक्शन झालेलं आहे, तर एकशे शहात्तर आलेले. ओपनची ही लिस्ट, ओपनच्या फिमेलची सिलेक्शन लिस्ट, ही ओपनची वेटिंग लिस्ट, ओबीसीची लिस्ट, त्याच्यामध्ये एकशे शहात्तर वर हा कट ऑफ जो आहे तर तो क्लोज झालेला आहे दोनशे पैकी, म्हणजे फार जास्त मार्क्सवर कट ऑफ जो आहे तर तो गेलेला आहे असं आपण म्हणू शकतो. आलं लक्षात? तर हे अशा पद्धतीने या सगळी ही यादी जी आहे तर ती इथं लागलेली आहे. बघा पुढे त्यांनी काय म्हटलंय की या व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी याच्या संबंधी तुम्हाला काही अडचण असेल, प्रॉब्लेम असेल ना, तर तुम्ही यांच्या ऑफिसला लेखी उत्तर विथ प्रूफ द्यायचं आहे. पुढे लघुलेखक उच्च श्रेणी आणि निम्न श्रेणी या आणि स्वयंपाकी या पदासाठी लेखी परीक्षेच्या आधारे त्यांना निवड यादी आणि करण्यात येणार आहे. सदर पदाच्या व्यावसायिक परीक्षेत अनुपस्थित राहणाऱ्या उमेदवारांचा समावेश निवड आणि प्रतीक्षा यादीमध्ये करण्यात येणार नाही, कारण की ते देणं बंधनकारकच आहे. पुढे काय म्हटलेलं आहे बघा, संबंधित उमेदवार लेखी आणि व्यावसायिक परीक्षेत पात्र झाले किंवा तात्पुरते निवड आणि प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट झाला याचा अर्थ संबंधित उमेदवार त्या पदासाठी नियुक्तीस पात्र झाला असे गृहीत धरता येणार नाही, कारण की त्याच्या पुढे त्याचं काय होईल, कागदपत्र पडताळणी होईल, त्याच्यानंतर समांतर आरक्षणाची पडताळणी झाल्यानंतरच त्याच्या नियुक्तीचा अंतिम निर्णय जो आहे तर तो घेण्यात येईल. पुढे हे फार महत्वाचं की बाकीच्या पदांचं काय बघा, सरळ सेवा भरती प्रक्रियामध्ये समाविष्ट इतर संवर्गांची जे काही इतर आहे त्यांची निवड आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतची कारवाई अंतिम टप्प्यात आहे. अंतिम टप्प्यात म्हणजे शेवटच्या टप्प्यात आहे ती, ती लगेच जे आहे तर ती होऊन जाणार आहे, ज्या पद्धतीने आले बाकीचे पण पदांचे येऊन लागेल. अद्ययावत सूचना प्रसिद्धीपत्रक, व्यावसायिक कागदपत्र पडताळणीचे वेळापत्रक उपलब्ध करून देण्यासाठीची ही वेबसाईट आहे. तसेच आपलं इग्नाइट अकॅडमीचं हे चॅनेल आहे, या चॅनेलच्या माध्यमातून तुम्हाला सर्व अपडेट जे आहेत तर ते मिळत जातात, म्हणून तुम्ही या चॅनेलला जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. बघा पंधरा सात दोन हजार पंचवीस पुणे सकाळी चाललेलं हे अपडेट जे आहे तर ते आपण इथं म्हणू शकतो. अशा पद्धतीने महिला आणि बाल विकासाच्या संबंधित जे काही अपडेट आलेलं होतं तर ते अपडेट अपडेट कव्हर केलेले. आगामी काळात जे काही पुढची प्रक्रिया असेल किंवा पुढे काही उर्वरित पदांचे निकाल लागेल तर ते आपण आपण कव्हर करणार आहोत. आणि सरळ सेवा भरतीसाठीची आपली लाईव्ह बॅच जी आहे तर ते आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर सुरू झालेली आहे. याच्यासाठी तुम्ही हा जो दिलेला नंबर आहे यांनाही कॉल करू शकतात. आणि जर याच्यात तुम्ही आपला हा secret code G M ten use केला तर या प्राइसवर तुम्हाला पुन्हा फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ जो आहे तर तो मिळू शकतो. याच्यामध्ये मेन आपलं तलाठीचं जे पद आहे त्याच्या संबंधी खूप उमेदवार वा विचारत होते. आणि टी सी एस आणि I B P S मार्फत घेण्यात येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी ही जी बॅच असणार आहे सरळसेवा भरती बॅच, ती अत्यंत उपयुक्त अशी जी आहे तर ते ठरणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.